नमस्कार. Bhartiya Kolhapur साहित्य मंच आयोजित उपक्रम एकशे पंच्याहत्तर. मी कविवर्य सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त मी रेखा पोकळे, गोवा, त्यांची एक कविता सादर करीत आहे. मी कुणाला कळलो नाही, मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही, गणित साधे कळले नाही. नाही भेटलो कोण असा, नाही भेटला कोण असा, ज्याने मला छळले नाही, ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही, मी कधीच दरवळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्यांच्यापासून पळालो नाही, त्यांच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही, कधीच मी हुरळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही.